सिडकोने सोडतीदरम्यान घरांचे दर मोठ्या प्रमाणात वाढवल्याच्या निषेधार्थ वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अरेंजा कॉर्नर दरम्यान सोडतधारकांनी मानवी साखळी करत मोर्चा काढला. या मोर्चात मनसेच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. सोडतधारकांच्या या आंदोलनात मनसे सहभागी होईल, मात्र कोणताही पक्षाचा बॅनर किंवा झेंडा नसेल, असे आवाहन मनसेचे गजानन काळे यांनी केले होते. मात्र वाशी चौकात सर्वत्र मनसेचेच झेंडे पाहायला मिळाले.
ज्या ज्यावेळी आंदोलन असेल, ज्या ज्यावेळी मोर्चा असेल, त्या त्यावेळी सगळ्यात पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मनसेचा बॅनर, पोस्टर, झेंडा न घेता या आंदोलनात सहभागी असतील, अशी सुद्धा मी घोषणा, अशी सुद्धा गोष्ट या ठिकाणी जाहीर करतोय.
एकीकडे पक्षाचे झेंडे वापरणार नाही असं म्हणायचं आणि दुसरीकडे संपूर्ण चौकभर पक्षाचे झेंडे लावायचे. त्यामुळे मनसेची दुटप्पी भूमिका समोर येत आहे.